नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एक तुमच्यासाठी गाडी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, ही आहे दोन हजार चौदाची Tata Ace H T. गाडी दाखवतो सर्वात आधी तुम्हाला. गाडी पहा, गाडी एकदम छान आहे. टायर वगैरे आहे, एक साधारण वीस तीस टक्के टायर आहेत गाडीचे. बॅटरी वगैरे नवीन आहे गाडीला टाकलेली. मित्रांनो, गाडी एकदम छान आहे, मस्त फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर करून भेटतील तुम्हाला. तर मित्रांनो, ही दोन हजार चौदाची Tata Ace H T, हिची ऑफर सा अडीच लाख रुपये ऑफर आहे. एक साधारण ही दोन लाख पंचवीस हजाराच्या जवळपास होईल ही गाडी तुम्हाला. गाडी एकदम छान आहे मित्रांनो. तुम्हाला एक गाडीमध्ये तुम्हाला एक वर्षाचा इन्शुरन्स नवीन मिळेल, पासिंग नवीन मिळेल. लोन करायचं म्हणलं एक साधारण तुम्हाला पहा याच्यावरती दीड दोन लाखाच्या जवळपास लोन होईल. नक्की या मित्रांनो. आपला ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. नक्की या मित्रांनो, तुम्ही आल्यावरती किमतीमध्ये नक्की मान सन्मान होईल. आणि विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा, तुमच्यासाठी रोज नवीन नवीन गाड्या घेऊन येतो मी, प्रत्येक गाडी तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचण्यासाठी. तर thank you, धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.